नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता आठवी विषय इतिहास यातील 10वा पाठ सशस्त्र क्रांतिकारी चळवळ या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. तर स्वाध्याय सुरू करण्यापूर्वी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत जातील. तर चला तर मग सुरुवात करूया. यामध्ये पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. तर या ठिकाणी काही पर्याय दिलेले आहेत, रिकाम्या जागा पाहूया. 1. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी रिकामी जागा ही क्रांतिकारकांची गुप्त संघटना स्थापन केली. तर कोणती संघटना आहे? मित्र मेळा. 2. पंजाबमध्ये रिकामी जागा यांनी सरकारविरोधी उठावाचे आयोजन केले. तर रिकाम्या जागी शब्द येईल रामसिंह कुका. 3. इंडिया हाऊसची स्थापना रिकामी जागा यांनी केली. तर रिकाम्या जागी योग्य पर्याय येईल पंडित श्यामजी कृष्ण वर्मा. दुसरा प्रश्न आहे, पुढील तक्ता पूर्ण करा. यामध्ये क्रांतिकारक आणि त्यांच्या संघटना दिलेल्या आहेत. तर अभिनव भारत ही संघटना दिलेली आहे, तर त्यांचे संस्थापक किंवा क्रांतिकारक कोण आहेत? स्वातंत्र्यवीर सावरकर. दुसरा आहे क्रांतिकारक आहेत बारिंद्र कुमार घोष, संघटना आहे अनुशीलन समिती. चंद्रशेखर आझाद हे क्रांतिकारक आहेत, संघटना आहे हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन आर्मी. तिसरा प्रश्न आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. त्यामध्ये 1. चाफेकर बंधूंनी रँडचा वध केला. उत्तर आहे, 1897 साली पुण्यात प्लेगच्या साथीने हाहाकार उडवला. ही साथ आटोक्यात आणण्यासाठी रँड या अधिकाऱ्याची नेमणूक झाली. रँडच्या आदेशानुसार प्लेगचे रोगी शोधून काढण्यासाठी झडत्या घेण्याचे सत्र सुरू झाले. त्यांनी लोकांवर जुलूम जबरदस्ती केली. त्याचा बदला म्हणून चाफेकर बंधूंनी रँडचा वध केला. दुसरा प्रश्न, खुदिराम बोस यांना फाशी देण्यात आली. उत्तर आहे, खुदिराम बोस आणि प्रफुल्ल चाकी यांनी किंग्सफोर्ड या न्यायाधीशाला ठार मारण्याची योजना तयार केली. किंग्सफोर्डची गाडी समजून त्यांनी बॉम्ब टाकला, परंतु ती गाडी किंग्सफोर्डची नव्हती. या बॉम्ब हल्ल्यात गाडीत असलेल्या 2 ब्रिटिश स्त्रिया ठार झाल्या. इंग्रजांच्या हाती सापडू नये म्हणून प्रफुल्ल चाकी यांनी स्वतःवर गोळी झाडून घेतली, पण खुदिराम बोस पोलिसांच्या हाती लागले म्हणून खुदिराम बोस यांना फाशी देण्यात आली. तिसरा प्रश्न, भगतसिंग व बटुकेश्वर दत्त यांनी मध्यवर्ती विधिमंडळात बॉम्ब फेकले. उत्तर आहे, कारण नागरी हक्कांची पायमल्ली करणारी 2 विधेयकं ब्रिटिश सरकारने मध्यवर्ती विधिमंडळात दाखल केली होती. या विधेयकांचा निषेध करण्यासाठी भगतसिंग व बटुकेश्वर दत्त यांनी मध्यवर्ती विधिमंडळात बॉम्ब फेकले.
चौथा प्रश्न, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये 1, चितगाव शस्त्रागारावरील हल्ल्याचा वृत्तांत लिहा. याचं उत्तर, आपल्या साथीदारांच्या साह्याने सूर्यसेन यांनी चितगाव शस्त्रागारावरील हल्ला करण्याची योजना तयार केली. 18 एप्रिल 1930 रोजी या क्रांतिकारकांनी चितगावमधील 2 शस्त्रागारांवर हल्ला करून शस्त्रास्त्रे ताब्यात घेतली. टेलिफोन व टेलिग्राम यंत्रणा तोडून टाकल्या. संदेशवहन यंत्रणा ठप्प करण्यात त्यांना यश मिळाले. चितगाव शस्त्रागारावरील हल्ल्यानंतर लवकरच या सर्व क्रांतिकारकांना पकडण्यात येऊन फाशी देण्यात आली. दुसरा प्रश्न, स्वातंत्र्यवीर सावरकरांचे सशस्त्र क्रांतीतील योगदान स्पष्ट करा. उत्तर पाहूया. 1, ब्रिटिश साम्राज्याविरुद्ध लढण्यासाठी जे विविध मार्ग हाताळले गेले त्यात सशस्त्र क्रांतीचा मार्गही समाविष्ट होता. हाच मार्ग स्वातंत्र्यवीर सावरकरांनी स्वीकारला होता. 2, इसवी सन 1900 मध्ये त्यांनी मित्रमेळा ही क्रांतिकारकांची गुप्त संघटना स्थापन केली, जिला पुढे अभिनव भारत असे नाव देण्यात आले. 3, इंडिया हाऊसची शिष्यवृत्ती मिळवून सावरकर उच्च शिक्षण घेण्याच्या निमित्ताने इंग्लंडला गेले. 4, तेथून त्यांनी अभिनव भारतच्या सदस्यांना क्रांतिकारी वाङ्मय, पिस्तुले इत्यादी साहित्य पाठवले. 5, भारतीय तरुणांना प्रेरणा मिळावी म्हणून त्यांनी इटालियन क्रांतिकारक जोसेफ मॅझिनी यांचे चरित्र तसेच 1857चे स्वातंत्र्य समर ही पुस्तके लिहिली. 6, सरकारने जॅक्सन वधाचा संबंध सावरकरांशी जोडून त्यांच्यावर खटला भरला. 7, न्यायालयाने त्यांना 50 वर्षाची कारावासाची शिक्षा देऊन अंदमान येथे ठेवले. आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. आपल्या चॅनलवरती सर्व विषयांच्या स्वाध्यायाचे व्हिडिओ, त्याचबरोबर विविध विषयांची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन, आर्ट अँड क्राफ्ट या सर्वांचे व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत, ते तुम्ही नक्की चेक करा. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.